शरद पवारांच्या उपस्थितीत कामराज निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये केला प्रवेश. जयकुमार रावलांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे भाजपाचे नेते कामराज निकम यांनी दिनांक वीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता आपल्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवड येथे प्रवेश केला. दरम्यान पक्षप्रवेशाच्या पूर्वसंध्येला काल कामराज निकम यांनी प्रवेशाबाबत आपली सविस्तर भूमिका मांडली. आमदारांच्या जाचाला कंटाळून आपण भाजपाला सोड चिठ्ठी देत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच मी राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यताही त्यांनी बोलून दाखवली. तसेच बावीस जुलै रोजी शिंदखेडा येथे भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गटनेते पोपटराव सोनवणे, ललित वारुडे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बत्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीत प्रामाणिक काम करून शिंदखेडा तालुक्याच्या विकासाची जी अपेक्षा उराशी बाळगली होती ती अपेक्षा पूर्ण न झाली स्थानिक नेतृत्वाकडनं, म्हणून मी आज आदरणीय शरदचंद्र प शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे.
पोचवणाऱ्या तात्यांचे यंदाचे हे अमृत महोत्सवी वर्ष. आज त्यांच्या जीवन.
एक मोजक्या स्वरूपाचा आजचा प्रवेश आहे, कारण परवाच्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब जयंत पाटील साहेब हे शिंदखेड्याला येत आहेत, तिथं मोठा कार्यक्रम होणार आहे, तिथं बाकीचे प्रवेश होणार आहेत.
नमस्कार.
आज प्रमुख कार्यकर्त्यांसह साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज पुण्याला इथं आलेलो आहे आणि आज आमचं छोटा प्रवेश होईल.
कराड तालुक्यातील विरवडे या खेडेगावात आध्यात्मिक आणि शेतकरी कुटुंबात तात्या सपकाळ यांचा जन्म झाला. विनम्र स्वभाव.